मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपला चॅनल आमचा महाराष्ट्र. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट जरूर करा. आज आपण देशात आणि प्रामुख्याने महाराष्ट्रात गेले 5 वर्ष सतत ह्या ना त्या कारणाने चर्चेत येणारा विषय म्हणजे दिशा सालीयन खून की आत्महत्या हा विषय पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण विषयाला सुरुवात करूया. दिशा सालीयन प्रकरणाची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. दिशा सालीयन कोण होती? दिशा सालीयन एक प्रतिभावान मॅनेजर होती, जिने बॉलिवूडमधील अनेक कलाकारांसोबत काम केले होते. तिचे वय 28 वर्षे होते आणि ती अभिनेता रोहन रॉयला डेट करत होती. मृत्यूची घटना 8 जून 2020. 8 जून 2020 रोजी दिशा मुंबईतील मालाड येथील गॅलेक्सी रिजेंट इमारतीच्या 14व्या मजल्यावरून पडली आणि तिचा मृत्यू झाला. त्या रात्री ती तिच्या मित्रांसोबत पार्टी करत होती आणि दारूच्या नशेत होती. तिचा तोल गेल्यामुळे ती खाली पडली असे सीबीआयच्या तपासात निष्पन्न झाले आहे. सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूशी संबंध. दिशाच्या मृत्यूनंतर 5च दिवसांनी 14 जून 2020 रोजी अभिनेता सुशांत सिंग राजपूतचा मृतदेह त्याच्या मुंबईतील राहत्या घरी आढळला. या दोन घटनांमध्ये काही संबंध असल्याचे आरोप करण्यात आले होते, परंतु पोलिसांनी आणि सीबीआयने या दोन्ही घटनांमध्ये कोणताही संबंध नसल्याचे स्पष्ट केले आहे. आरोप आणि तपास. दिशाच्या मृत्यूनंतर काही राजकीय नेत्यांनी तिच्या मृत्यूबाबत बलात्कार आणि खुनाचे आरोप केले. मात्र सीबीआयच्या तपासानुसार दिशावर बलात्कार झाल्याचे किंवा तिचा खून झाल्याचे कोणतेही पुरावे आढळले नाहीत. तिचा मृत्यू अपघाती होता असे निष्कर्ष काढण्यात आले. SIT चौकशी. डिसेंबर 2023 रोजी डिसेंबर 2023मध्ये महाराष्ट्र सरकारने दिशा सालीयन प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी विशेष तपास पथक म्हणजे SIT स्थापन करण्याचे आदेश दिले. या चौकशीचे उद्दिष्ट प्रकरणातील सर्व पैलूंची तपासणी करणे असे होते. आदित्य ठाकरे यांच्याशी संबंधित आरोप. काही राजकीय नेत्यांनी शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्यावर दिशाच्या मृत्यूशी संबंधित आरोप केले. त्यांच्या भूमिकेची चौकशी करण्याची मागणीही करण्यात आली. फेब्रुवारी 2025मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने या संदर्भात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी घेतली आणि याचिकाकर्त्याला 2 आठवड्यांची मुदत देऊन आदित्य ठाकरेंच्या चौकशीची गरज का आहे हे स्पष्ट करण्याचे निर्देश दिले.
सध्याची स्थिती मार्च 2025. दिशा सालीयान प्रकरणाच्या तपासात कोणतेही नवीन पुरावे किंवा तथ्य समोर आलेले नाहीत. CBI आणि पोलिसांच्या तपासानुसार तिचा मृत्यू अपघाती होता. तरीही काही राजकीय वर्तुळांमध्ये या प्रकरणावर चर्चा सुरू आहे, परंतु अधिकृत तपास यंत्रणांनी आपले निष्कर्ष स्पष्ट केले आहेत. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी उच्च न्यायालयामार्फत या प्रकरणाची पुन्हा CBIद्वारे चौकशी व्हावी ही मागणी केलेली आहे. यात त्यांनी आदित्य ठाकरे, डिनो मोरिया, सूरज पांचोली यांची नावेही घेतली आहेत. त्यांनी एका वृत्तवाहिनीला माहिती देताना म्हटले आहे की एखादी व्यक्ती 14व्या मजल्यावरून पडूनही त्या व्यक्तीच्या शरीरावर जखमा कशा नाहीत. त्यामुळे या प्रकरणाला पुन्हा चर्चा भेटली आहे व आता उच्च न्यायालय काय निर्देश देते यावर पुढील कारवाई ठरली जाईल.